आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अर्थव्यवस्था हा कळीचा मुद्दा आहे, मात्र केवळ वैयक्तिक संपत्ती वाढवण्याऐवजी आपण एकजुटीनं सामूहिकरित्या अर्थनिर्मिती करू शकलो तर खऱ्या अर्थानं विकसित भारत साकार होईल. विभाजित उन्नतीपेक्षा सामूहिक राष्ट्रीय आणि जागतिक कल्याणाची भावना अधिक महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन तेलंगणाचे राज्यपाल जिष्णू देव वर्मा यांनी मंगळवारी संध्याकाळी केलंय. हिंदू इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमामधून अर्थव्यवस्थेसंदर्भामधील अशी एकजूट साकार होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. हिंदू इकॉनॉमिक फोरमच्या वतीनं आयोजित अर्थकारण आणि उद्योजकता परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी वर्ल्ड हिंदू फाउंडेशनचे संस्थापक स्वामी विद्यानंद, फोरमचे पुणे जिल्हा अध्यक्ष गौरव त्रिपाठी, जस्टिस मदन गोसावी तसेच चितळे उद्योग समूहाचे गिरीश चितळे, बीव्हीजी ग्रुपचे संस्थापक संचालक हनुमंतराव गायकवाड आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. यावेळी स्वामी विद्यानंद लिखित the Hindu manifesto आणि आदित्य पित्ती लिखित विकसित भारत इंडिया 2047 या पुस्तकांचे प्रकाशन राज्यपाल वर्मा यांच्या हस्ते करण्यात आले.
Wisdom with modern technology and tradition with transformation. And while coming here, I was telling the people who are accompanying me that Pune has some special pull on me. Though I don't have very much work in Pune, I have landed here at least about 15 times in my life. कैसे कैसे आ जाना होता है मुझे मालूम नहीं, लेकिन पुणे पे हर निमंत्रण में आ जाता हूँ. And this is a very vibrant city, a city of culture, a city of industry, a city of knowledge, of education. It is one of those cities that embodies our civilizational meaning to the world.
Amol Udmale, C 24 तास, पुणे.